तिरकं का फिरवते? चला नमस्कार मैत्रिणींनो, मी भाग्यश्री रेणुका कलेक्शन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. चला पटापट जॉईन करा. सुंदर असं कलेक्शन आहे, ऑफर मध्ये देणार आहे. सुंदर सुंदर आहे एकदम, डेली यूजचं पण आहे. पटापट जॉईन करा, पटापट फास्ट मध्ये जॉईन करा. सुंदर कलेक्शन आहे, मस्त कलेक्शन आहे. चला मैत्रिणी, मस्त मस्त रिस्पॉन्स देत आहे, अगदी छान आहे. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. सगळ्याजणी मैत्रिणी अगदी मनापासून लाईव्ह बघतात आणि रेकॉर्डेड सुद्धा बघून साड्या बुक करत आहेत. त्याच्यामुळे सगळ्या मैत्रिणींचं मनापासून धन्यवाद. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आणि साड्यांचे फीडबॅक सुद्धा मैत्रिणी खूप छान देतात ते. चला पटापट जॉईन व्हा, म्हणजे पटापट कलेक्शन पण दाखवतो. सुंदर कलेक्शन आहे बघा. पहिले आपण आहे ना एक ऑफरची साडी दाखवून देते. अं, पाचशे पन्नास रुपयाला एक आणि दोन घेतल्या तर एक हजार रुपयाला ही साडी जाणार आहे तुम्हाला मैत्रिणी. एक साडी तुम्हाला ओपन करून दाखवते. पाच साडेपाचशे रुपयाला एक आणि हजार रुपयाला दोन. पहिला एक कॉम्बो दाखवून घेते. मस्त अशी साडी आहे, ते सुंदर असं आहे, फॅब्रिक वगैरे पण छान आहे. अशी साडी जाणार आहे बघा मित्रांनो, वेअर अशी दिसणार आहे. साडी बघून घ्या, मस्त असं सर्व सरोस्की स्टोनचं काम केलेलं आहे. ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशीच जाणार आहे. ऑल ओव्हर साडीवरची डिझाईन अशी आहे, मस्त अशी आहे. आणि याला रॉ सिल्कचा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसची क्वालिटी सुद्धा चांगली दिलेली आहे मैत्रिणी. याला मस्त अशी साडी आहे. कपडा क्वालिटी मस्त आहे, एकदम मस्त आहे. ऑफर मध्ये देणार आहे ही पाचशे पन्नास रुपयाला एक, पाचशे पन्नासला एक, हजार रुपयाला दोन. दोन साड्या दाखवते, दोघांमधले तुम्ही एक एक ही आणि ती एक एक दोघं घेऊ शकता. पाचशे पन्नासला एक. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घ्या. नमस्कार, जे कोणी मैत्रिणी जॉईन झाले असतील त्यांचं रेणुका कलेक्शन मध्ये मी भाग्यश्री मनापासून स्वागत करत आहे. आणि बघा, ऑफरची साडी आहे, पाचशे पन्नासला एक, हजार रुपयाला दोन. सुंदर साडी बघा, आवडत असेल तर नक्की घ्या. सरोस्कीचे स्टोन दिलेले आहे, ते पायपिंग आहे, फिनिशिंग एकदम छान आहे, देण्या घेण्यासाठी पण छान आहे आणि डेली यूजसाठी सुद्धा ही साडी खूपच सुंदर आहे. ऑल ओव्हर साडी अशीच जाते. ब्लाऊज पीसची पण क्वालिटी चांगली आहे की जेणेकरून तुम्ही ही स्टिच करू शकता. अशी साडीची क्वालिटी आहे. पाचशे पन्नासला एक आहे. आणि याच्यावरती बघा तुम्हाला अशी लाइनिंग लाइनिंग दिसतात बघा, इथे मध्ये मध्ये तुम्हाला लाइनिंग दिसत आहे, याच्यामुळे ह्या सीमर लाईन आहे. आवडत असेल तर नक्की खरेदी करा आणि लाईक करा. ज्या कोणी मैत्रिणी बघत असतील ना मैत्रिणींनो, प्लीज कमेंट्स पण करा आणि लाईक पण करा. पाचशे पन्नासला एक, हजार रुपयाला दोन, ऑफरमध्ये ही साडी देणार आहे. सुंदर साडी आहे. हा एक कलर आहे, चार कलर आहे त्याच्यामधले, तुम्हाला ते पण दाखवते. वेअर केल्यावरती ही साडी अशी दिसणार आहे बघा, वेअर केल्यावरती अशी दिसणार आहे. साडी मस्त आहे, डेली यूज साठी छान आहे, कपडा पण छान आहे. मैत्रिणींनी घेतलेल्या आहेत आणि या साड्या बरं का. साडीला शाईन सुद्धा आहे, मध्ये मध्ये लाईन आहेत, या शाईन करतात. कॉम्बो आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि साडी ऑर्डर करायला विसरू नका. लिमिटेड आहे, जे दाखवते ते लिमिटेड आहे.
झिरो पॉईंट वनची टिकलीची डब्बी द्या ना.
लगेच हवी, मी इतक्यातच लाईव्ह चालू केलाय, थोडं पाच मिनिटांनी या.
हा. बरं.
हा बाळ काय म्हणतंय तुमचं? बघा हे एक आहे, कलर दाखवते मैत्रिणींनो, कलर बघून घ्या. ऑरेंज मस्त आहे बघा, फुलं फुलंच आहे, सगळ्या डिझाईन फुला फुलांचीच आहे. जवळून दाखवते, त्याच्यामध्ये सुंदर असे बेबी पिंक कलरचे फ्लॉवर्स आहेत, बेबी पिंक कलरचे फ्लॉवर्स आहेत. साडीचे कलर्स बघून घ्या, मस्त आहे, नेसल्यावरती पण छान दिसणार आहे. पाचशे पन्नास ला एक आणि एक हजार रुपयाला दोन. त्याच्यामध्ये हा ग्रे कलर, फ्री शिपिंग आहे इन महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागेल. हा ग्रे कलर आहे, त्याच्यावरती अं, जांभळा किंवा निळ्या रंगाची फुलं आहेत. जशी दिसत आहे मैत्रिणींनो तशीच आहे. फिनिशिंग साडीला भरपूर छान आहे. कपडा क्वालिटी पण चांगली आहे. डेली यूज साठी छान आहे. आणि हा सुंदर असा मस्टर्ड येल्लो कलर आहे. मस्टर्ड येल्लो कलर आहे बघा. स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचं. बहात्तर शहात्तर अठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. त्याच्यावरती जाऊन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. साडी आवडली असेल तर लाईक करा, लाईक करायला विसरू नका. सुंदर आहे बघा, हा मस्टर्ड कलर आहे, मस्टर्ड येल्लो. जसा दिसतोय मैत्रिणींनो तसाच आहे बघा. आता ही बॅग मध्ये आहे, हे बघा, दिसला का कलर बघा, असाच आहे, सुंदर आहे. त्याच्यावर फ्लावर सुद्धा छान दिलेले आहेत, खूपच मस्त आहे. आता तुम्हाला कॉम्बो मध्ये दाखवते. ही साडी सुद्धा तुम्हाला पाचशे पन्नास ला एक आहे आणि हजार रुपयाला दोन आहे. पाचशे पन्नास ला एक, हजारला दोन. ही आणि ही सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ही आणि ही सुद्धा तुम्ही घेऊ शकता. साडीचं फॅब्रिक वगैरे छान आहे या साडीचं. या पण साड्या भरपूर मैत्रिणींनी घेतलेल्या आहेत. साडीची क्वालिटी बघून घ्या, जवळून दाखवते. जॉर्जेट कपडा आहे, कपडा छान आहे, कपड्याला वजन सुद्धा आहे. आणि चटईची अशी तुम्हाला काठ जातात बघा, चटईचे काठ जातात. फिनिशिंग छान आहे एकदम. साडी अशी जाणार आहे बघा. वर खालचा नेस्ता भागाचा काठ छोटा आहे आणि वरचा काठ मोठा आहे. उलटी बघा, अशी साडी आहे बघा. पाचशे पन्नास ला एक, पाचशे पन्नास ला एक. पदर वगैरे भरपूर छान आहे मैत्रिणी या साडीचा. दाखवते तुम्हाला बघा, पदर वगैरे पण आहे या साडीला. हा पदर आहे, हा पदर आहे आणि ब्लाऊज पीस असं जाणार आहे. ब्लाऊज पीसची डिझाईन अशी आहे, बाय असे चेक्स चेक्स आहे त्याच्यावरती, चौकोन चौकोन दिलेले आहे. छान आहे, कपड्याला वजन सुद्धा आहे या. हा एक कलर आहे, त्याच्यात पण चार तीन चार कलर आहेत, दाखवते. तुम्ही ही आणि ती असं कॉम्बो करून सुद्धा घेऊ शकता. पाचशे पन्नास ला एक, हजार रुपयाला दोन. त्याच्यात हा ऑरेंज कलर आहे. ऑरेंज कलर ज्याला आवडतो त्यांनी घ्या, मस्त आहे. ऑरेंज कलरची पण खूप रिक्वायरमेंट असते, पण क्वचितच ऑरेंज कलर मिळतो.
कपडा पण छान आहे, साडीला वजन आहे. चटई लेस तुम्हाला चटईचे काठ दिलेले आहे, चटई डिझाईनचे बघा. मस्त आहे, सुंदर आहे. साडीची क्वालिटी बेस्ट आहे, कपडा पण छान आहे, वजन आहे. जॉर्जेट प्रकार जातो, जॉर्जेटचा आहे बघा जवळून. आणि अशी मस्त शेड मध्ये जाते ही साडी, शेड मध्ये जाते. आवडली असेल तर नक्की खरेदी करा. पाचशे पन्नास ला एक, हजार रुपयाला दोन. वाव असा आहे ना कलर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला कोणता गुलाबी वाईन कलर मस्त आहे बघा, सुंदर आहे, सुंदर कलर चार्ट पण भन्नाट आहे, एकदम मस्त आहे बघा. जसा दिसतो आहे तसाच आहे, जसा दिसतो आहे तसाच आहे बघा. सुंदर आहे, साडीला वजन आहे, वजन आहे साडीला, लांबी रुंदीला भरपूर मोठी आहे ही साडी आणि नेसल्यावर सुद्धा खूप छान दिसते. या साडीचा तर ट्रेंड आहे, या डिझाईनचा ट्रेंड आहे मैत्रिणींनो. बिनधास्त खरेदी करा. पाचशे पन्नास ला एक ही साडी आपण शॉपमध्ये मिनिमम काय दादा
काही बेल्ट आहे हे लहान पोरीचा डोक्याला
शाळेची पाहिजे की फॅन्सी पाहिजे?
शाळेचा.
शाळेचा कोणता कलर?
कोणत्या प्रकारचा?
शाळेचा ब्लॅक आणि
व्हाईट आहे का?
कापडी पाहिजे की कसा पाहिजे?
कापडी कापडी.
व्हाईट. दोनच मिनिटं माहिती आले मी. व्हाईट, ब्लॅक आणि रेड.
किती?
दहा रुपये.
ऑनलाईन करू.
हा करा ना. हा एक कलर आहे बघा, मस्त असा कलर आहे, सुंदर कलर आहे. खाली काठ तुम्हाला असे जातात आणि वरचा काठ तुम्हाला छोटा जातो. चटईचाच आहे, चटईचा आहे. साडी आवडली असेल तर लाईक करा मैत्रिणींनो, लाईक करा. आणि ऑफर सुद्धा खूप छान आहे बघा. एक हजार रुपयाला दोन आणि ए दोन घेतल्या तर एक हजार रुपयाला एक घेतली तर पाचशे पन्नास. Free shipping in Maharashtra, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागेल. ठीक आहे. आवडली असेल तर पटकन बुक करा, लिमिटेड आहे. जे जे आहे ते तुम्हाला सांगून देते, जे स्टॉकला असेल ते पण सांगते. आता हा लिमिटेड आहे.
साडीला वजन वगैरे भरपूर आहे, लांबी रुंदीला पण भरपूर मोठी आहे ही साडी. कलर दाखवून देते बघा, एक हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे. त्याच्यामध्ये एक पेट्रोल ब्ल्यू कलर राहिला दाखवायचा बघा, मोरपंखी कलर आहे बघा, हा पण एक कलर आहे. बघा मित्रांनो, जो आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला पाठवा. हा ऑरेंज, हे चार कलर आहेत बघा, हे चार कलर आहेत, हे दोन आणि हे दोन. जो आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला पाठवा. व्हॉट्सअप नंबर आहे बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस, हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. पाचशे पन्नास रुपयाला एक मिळणार आहे आणि जोडी घेतली तर एक हजार रुपयाला येणार आहे. दोन आणि हे दोन. ऑरेंज, पेट्रोल ब्ल्यू कलर आहे, मोरपंखी कलर म्हणू शकतो आपण याला. जसा दिसतो आहे तसाच मिळणार आहे मैत्रिणींनो तुम्हाला. नंतर हा पिंक, पिंक म्हणजे हा बघा जसा दिसतो आहे तसाच आहे, जसा दिसतो आहे तसाच आहे. क्लिअर दाखवते परत कसं आहे, प्रॉब्लेम नको तुम्हाला पण नको आणि मला पण नको. आणि हा ब्ल्यू, स्काय ब्ल्यू, ठीक आहे. हा जो कॉम्बो होता पहिला दाखवला दोन पॅटर्न, ते एक हजार रुपयाला दोन होते आणि एक घेतला तर पाचशे पन्नास रुपयाला लागेल तुम्हाला. ठीक आहे. आता बाराशे रुपये, बाराशे रुपयाचा एक कॉम्बो दाखवतो बघा. बाराशे रुपये, सहाशे पन्नास रुपयाला एक, सहाशे पन्नास रुपयाला एक. आणि जर कॉम्बो घेतला तर जाणार आहे तुम्हाला हे बाराशे रुपये. कॉम्बो घेतला तर बाराशे रुपये. हा बघा, याला सुद्धा पदर पीस वगैरे सगळं काय आहे. साडी जवळून बघा, मस्त आहे. सिफॉन कपडा आहे, सिफॉन जॉर्जेट मध्ये जातो. काठाला तुम्हाला अशी सॅटिनची पट्टी आहे, सॅटिनचे काठ आहेत, त्याच्यावरती सरोजकीची स्टोनचं तुम्हाला काम करून दिलेलं आहे बघा. सरोजकी स्टोनचं काम आहे, सिल्वर लाईन आहे, बघा जवळून दाखवते कारण तुम्हाला हे सगळं समजलं पाहिजे, बघूनच साडी बुक करा. सरोस्कीचे स्टोन आहे, सहजासहजी निघत नाही. बघा बघा मी जोरात तुमच्या समोर काळ हे करते, बोट फिरवते रफली, पण निघत नाही. ही काठाला डिझाईन आहे खालच्या आणि सिल्वर लाईन आहे. ऑल ओव्हर साडीवरती तुम्हाला अशी फ्लॉवरची डिझाईन आहे, फ्लॉवरची डिझाईन आहे. याच्यामध्ये दोन कलर आहेत बघा, दोन कलर आहेत. जो कलर आवडतो तो घ्या, जो कलर आवडेल त्याचा कॉम्बो करून तुम्ही घेऊ शकता. बाराशे रुपयाला जोडी, बाराशेला जोडी घेतली तर सहाशे पन्नास. कॉम्बो ऑफर मधल्या साड्या आहेत आज, ज्याला जी आवडते त्यांनी ती घ्या. हा ब्ल्यू आणि हा सुंदर असा वेगळाच इंग्लिश कलर आहे बघा. हे दोन कलर आहेत. काठ बघून घ्या, काठावर सुद्धा तुम्हाला मस्त अशी सरोस्कीचे स्टोन दिलेले आहेत. निघत नाही, निघत नाही, सहजासहजी निघत नाही. ब्रश वगैरे लावायचा नाही वॉश करताना, ठीक आहे. त्याच्यामध्येच हा एक, त्याच्याच मधलाच हा एक प्रकार आहे बघा. डिझाईन वेगळी आहे, त्याची डिझाईन वेगळी आहे, याची डिझाईन वेगळी आहे मधली. आणि याच्यामध्ये बघा अशा लाईन्स दिलेल्या आहेत तुम्हाला. दिसतंय का आता इथे? कितपत दिसतंय मला नाही सांगता येणार, पण याच्यामध्ये अशा आहे ना लाइनिंग आहे सिल्वर अशा चमकीच्या बघा. हे बघा दिसते का? साडीचा कपडा सुद्धा बघून घ्या जवळून मैत्रिणींनो. डिजिटल प्रिंट आहे, सुंदर आहे, निघणारं वगैरे काहीच नाही. रफ टफ वापरा फक्त. काठाला जे स्टोन वगैरे असतात हे इथे ब्रश नाही लावायचं फक्त बस. साडी रफ टफ आहे, रफ टफ आहे आणि याची डिझाईन वेगळी आहे बघा. तुम्हाला याच्यामध्ये हे बघा ह्या लाईन दिसतंय का? या सिल्वर लाईन, सिल्वर कलर आहे बघा. त्याच्यामुळे साडी शाईन करते, शाईन करते बघा मैत्रिणी ही साडी. थोडा आहे ना बाहेरचा आवाज येत असेल मैत्रिणींना, थोडं आहे ना माफ करा मला, कारण आहे ना रोड जवळ असल्यामुळे ना त्याचा खूपच आवाज येतो. डिझाईन बघून घ्या. ही एक आहे, हा एक कलर आहे याच्यामध्ये सहाशे पन्नास ला एक, बाराशे ला दोन. हा एक कलर आहे ग्रे, आणि याच्यामध्ये आहे लव्हेंडर. लव्हेंडर जो कलर आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्या. लव्हेंडर, ग्रे आणि या मागचा कुठला आहे, कॉफी कलर म्हणू शकतो का आपण, जो तुम्ही म्हणाल तो कॉफी कलरच. जो आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या. सहाशे पन्नास ला एक, बाराशे ला दोन. आवडली असेल तर पटकन खरेदी करायची आहे. बहात्तर शहात्तर अठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला नंबर आहे मैत्रिणींनो, त्याच्यावरती जायचं आणि साडी पटकन बुक करायची आहे. चला, कलेक्शन आवडलं असेल तर नक्की खरेदी करा. सुंदर आहे, क्वालिटी बेस्ट आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऑफरला जरी दिलेल्या असल्या तर तुम्हाला ह्या साड्या तरी मैत्रिणींनो साडीची क्वालिटी वगैरे एकदम मस्त आहे. जवळून दाखवते बघा, डिजिटल प्रिंट आहे, असं सेल्फ आहे, काहीच निघणार नाही. साडी एकदम मस्त आहे, लांबी रुंदीला भरपूर मोठी आहे ही साडी, भरपूर मोठी साडी आहे, खूपच छान आहे. हा लव्हेंडर कलर आहे आणि काठ त्याला बघा, असं सॅटिनचा काठ आहे, त्याच्यावरती सरोस्कीचं काम केलेलं आहे आणि परत सिल्वर लाईनची तुम्हाला जरीची लाईन दिलेली आहे, सिल्वर लाईन. त्यामुळे साडी ना अशी मस्त दिसते एकदम. जरी घरात वगैरे जरी वेअर करायची असेल तरी सुद्धा छान दिसते, मस्त दिसते एकदम ही साडी. आवडली असेल ना नक्की खरेदी करा. युनिक पॅटर्न आहे, दोन डिझाईन दाखवल्या तुम्हाला याच्यामध्ये, ही आणि ही, या दोन डिझाईन दाखवलेल्या आहेत. जी आवडेल ती घ्या. दोन्ही डिझाईन मस्त आहेत, दोन्ही कॉम्बो छान आहेत, दोघींमधले तुम्ही एक एक घेऊ शकता. त्याच्यामध्ये लाईन नाहीये, त्याच्यामध्ये सिल्वरच्या लाईन नाहीये, त्याच्यामध्ये सिल्वरची लाईन दिलेली आहे साडीमध्ये. बघा तुम्हाला दिसतच असली, इथे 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 अशी लाईन दिलेली आहे आणि पूर्ण साडीवरती डिजिटल फ्लावर्स आहेत, डिजिटल फ्लावर्स आहेत आणि हे सगळं अंगचं आहे, चिपकवलेलं वगैरे प्रिंट असंही नाहीये. रफ टफ वापरण्यासारखी साडी आहे, सुंदर साडी आहे. आवडत असेल ना खरोखर घ्या, मस्त आहे. क्वालिटी बेस्टच देईल तुम्हाला आहे ना, कॉम्बो जरी असला ना तरी क्वालिटी बेस्टच देईल. कपडा क्वालिटी छान पाहिजे, म्हणजे साडी वेअर केल्यावर सुद्धा खूप छान दिसते. हे बघा मैत्रिणी, साडीचं लुक एकदम मस्त दिसतं. अंगावर टाकली ना अगदी मऊसूत आहे, मऊसूत एकदम कापसासारखी साडी आहे आणि चापून चुपून बसणाऱ्या साड्या असतात या. कुठेही पटकन नेसण्यासारख्या, पटकन नेसू शकतो आपण या साडी, कुठेही कुठल्याही फंक्शनला घालू शकतो अशी साडी आहे. फ्लावर्स सुद्धा बघा याच्यात मस्त असे फ्लावर्स दिलेले आहेत, अगदी छान दिलेले आहेत.
सुंदर साडी आहे. लांबी रुंदीला उंचीला वगैरे मस्त साडी येते, प्रॉपर साडी येते, त्याच्यामुळे बिनधास्त खरेदी करा. रेणुका कलेक्शन मध्ये आतापर्यंत आपण जेवढ्या साड्या सेल केल्या तेवढ्या सगळ्यांनी विश्वासाने घेतलेल्या आहेत मैत्रिणी, सगळ्यांनी अगदी. नीलमताई आता मला तर गावाला असते म्हणून लाईव्ह बघत नाही, पण त्या सुद्धा आहेत ना, त्यांनी सुद्धा भरपूर साड्या घेतलेल्या आहेत.
मंडोळ्या आहे?
त्यांनी सुद्धा खूप खूप खरेदी केली आपल्याकडनं. आणि त्या बिहारला असतात त्या ताई, त्यांचं माहेर सातारचं आहे आणि पण त्या बिहारला असतात. तिथून आहे ना मस्त खूप खरेदी केली त्यांनी आणि विश्वासाने केली. म्हणजे मी असं लाईव्ह मध्येच दाखवलेलं होतं त्यांना, व्हिडिओ कॉल वगैरे सुद्धा केलेला नव्हता. आणि तुम्हाला जर कधी घ्यायचं असलं साड्या, व्हिडिओ कॉल करून जर बघायच्या असतील तर तुम्ही बघू शकता, काय हरकत नाही. कलर चार्ट तुम्हाला जसे दिसतात तसा दिसतो, कारण आपण आपल्या जो ट्यूबलाईट लावलेली वरती त्याच्यावरच फक्त आपण ट्यूबलाईट आहे त्याच लाईट वरती आपण लाईव्ह घेतो. रिंग लाईट वगैरे काहीच लावत नाही, ना फिल्टर लावत ना काहीच होत. अगदी जे जसे कलर्स आहेत तसेच तुम्हाला दिसतात. अगदी लाईव्ह मध्ये जे दाखवलं आहे तेच तुमच्या हातात मिळेल, त्यामुळे चिंता करायची नाही. साडीची फॅब्रिक वगैरे सुद्धा मी सांगून देते पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला पण नको टेन्शन आणि मला पण नको, कारण आपण साडी एक्सचेंज करत नाही. एकदा हा फक्त डिफेक्ट वगैरे असले तर ते पहिले आम्ही म्हणजे आपल्या शॉपला चेक करूनच ते आम्ही तुम्हाला पाठवतो, त्याच्यामुळे तुमच्याकडे डिफेक्ट हा प्रकार येत नाही पहिली गोष्ट म्हणजे. फक्त मग तुमच्या हातात आल्यावरती कलर आवडला नाही किंवा फॅब्रिक, त्याच्यामुळे मी पहिले सगळं क्लिअर करते तुमच्याशी. जे लाईव्ह मध्ये आहे ते सगळं काही दाखवते, जवळून कपडा दाखवते, अगदी जवळून दाखवते की जेणेकरून तुम्हाला त्याचं फॅब्रिकची क्वालिटी वगैरे सगळं कळलं पाहिजे. बघा त्याच्यामध्ये ज्या लाईन्स आहेत त्या सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. हे बघा, म्हणजे मी असं नाही की एक दाखवलं लगेच बाजूला ठेवलं असं नाही, पूर्ण साडी तुम्हाला जवळून लांबून पूर्ण हाईटला वगैरे पूर्ण साडी व्यवस्थित दाखवते, कारण तुम्ही सुद्धा आवडीने घेतात ना माहिती ताईंनो माझ्या सगळ्या साड्या, त्याच्यामुळे मग नाराज नको व्हायला. आणि नंतर परत तुमच्या हातात आल्यावरती साडी एकदम बेस्टच येईल ह्याची खात्री देते मी तुम्हाला. अगदी कपड्याची क्वालिटीची मस्त अशी असते साडी, क्वालिटी तर बेस्टच देते, क्वालिटी बेस्टच देणार तुम्हाला आम्ही, कमी प्राइस मध्ये बेस्टच देणार. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही कॉम्बो मधली साडी आवडली असेल तर नक्कीच खरेदी करा. बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा नंबर आहे आणि या नंबरवरती स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही कॉम्बो घ्या, सिंगल घ्या, दोन्ही प्राइस तुम्हाला सांगितलेली आहे. त्यामुळे चिंता करू नका, साडीची क्वालिटी छानच येणार तुमच्या हातात. जशी दाखवली तशीच तुमच्या हातात येणार, त्याच्यापेक्षा एक टक्का चांगलीच येईल तुमच्या हातामध्ये. तर चला आज पुरतं एवढंच, भेटूया परत आपण उद्याच्या लाईव्हला सुंदर असं कलेक्शन घेऊन. अं, आहे ऑफरला अजून दोन तीन पॅटर्न आहेत, आपण उद्याच्या लाईव्हला घेऊया ऑफरच्या साड्या. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, लाईक पण करत जा, थोडंसं लाईक पण करा. आज मैत्रिणी पण काय जॉईन नाहीये, अं, आज त्रिपुरी पौर्णिमा पण आहे, तर सगळ्या मैत्रिणींना त्रिपुरी पौर्णिमेच्या मनापासून शुभेच्छा. तर चला आज पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला. आणि ह्या साड्या आवडल्या असेल तर नक्कीच खरेदी करा. बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा नंबर आहे आपला, त्याच्यावरती आपली साडी बुक करायची आहे. कोणाला काही कमेंट्स करायचे असतील तर करू शकता, किंवा काही विचारायचं असेल साडीचं तर नक्कीच घेऊ शकता. धन्यवाद, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि शेअर सुद्धा करत जा. आपला जो लाईव्हचा व्हिडिओ आहे तो एकतर रेकॉर्डेड असतो आणि आवडला ना तर नक्कीच तुमच्या मैत्रिणींना सुद्धा शेअर करा. आणि जर तुम्ही नाशिकमधले असतील तर नाशिकमधले असतील तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता, व्हिजिट करू शकता तुम्ही शॉपला. शॉपला सुद्धा तुम्हाला हेच रेट राहणार आहे, जे तुम्हाला मी लाईव्हला सांगते तेच रेट तुम्हाला शॉपमध्ये सुद्धा मिळते. तर आवडले असेल तर घ्या, खरेदी करा आणि कमेंट्स करत जा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंट्स करत जा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. खूप मैत्रिणी आता नवीन जॉईन झालेल्या आहेत, नवीन सबस्क्रायबर पण झालेले आहेत भरपूर जणांनी. काल परवापासून मी ना म्हणजे दोन महिने तर मी लाईव्ह नव्हता घेतला, ह्याच्या आधी लाईव्ह होत होता आपला, पण आता दोन लाईव्ह मध्ये ना खूप म्हणजे कंटिन्यू म्हणजे चांगला सपोर्ट केला माझ्या मैत्रिणींनी आणि सबस्क्रायबर सुद्धा झालेले आहेत भरपूर. तर तुम्ही सुद्धा असाच सपोर्ट ठेवा आणि त्याच्यामुळे ना छान वाटतं असं सपोर्ट असला की. तर चला आज पुरतं एवढंच. काही कमेंट्स असतील तर विचारा, मैत्रिणी आहेत जॉईन, काही असेल तर विचारू शकता. कोणतं पॅटर्न बघायचं असेल साडीचं तर नक्कीच साडीचं जर माझ्याकडे अवेलेबल असेल तर मी नक्कीच शो करायचा प्रयत्न करेन.
चला, आज आहे ना थोडेसे फटाके वगैरे बाहेर चालू आहेत. अं, मुलं पण खेळत आहे खूप सारे, आवाज पण येतोय. परत उद्याच्या लाईव्हला आपण भेटूया सात वाजता. उद्या नक्कीच सात वाजता आपण लाईव्ह घेणार आहोत. तर सगळ्या मैत्रिणींनी आपल्या मैत्रिणींना सुद्धा सांगा आणि त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, हा लाईव्ह शेअर करा. तर चला, आज पुरतं एवढंच. परत भेटूया आपण उद्याच्या लाईव्हला सात वाजता.